जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जयमहाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी दीपक वेलणकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, काही दिवसापूर्वी एक आनंदाची बातमी आपल्याला कळली आणि ती म्हणजे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याची. केंद्र सरकारनं हा अभिजात दर्जा आपल्याला दिलेला आहे आणि मराठी भाषेखेरीज आणखी चार भाषांना सुद्धा तो मिळालेला आहे. मराठी भाषेला हा दर्जा मिळावा अशी मागणी खूप काळापासून होती. अनेक साहित्यिक त्याच्यासाठी खूप प्रयत्न करत होते, जनतेमध्ये सुद्धा त्या पद्धतीची भावना होती आणि महाराष्ट्र शासनाने देखील एक समिती स्थापन करून त्याचा पाठपुरावा केला होता आणि अखेरीस आपल्याला म्हणजे आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आता यामुळे होणारे काय, तर केंद्राकडनं आपल्याला आर्थिक मदतसुद्धा मिळेल, मराठी भाषेच्या अन्य बोली आहेत त्यांचा अभ्यास करता येईल, मराठी भाषेविषयक आपल्याला संशोधन करता येईल, साहित्याचा अभ्यास करता येईल, अशा अनेक गोष्टी घडणार आहेत खरं तर. परंतु सर्वसामान्यपणे अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय मिळालं हेच आपल्याला ठाऊक नसतं आणि ते जाणून घेण्यासाठी आपण खास एका व्यक्तीला इथे आमंत्रित केलेलं आहे. या विषयावरती बोलायचं म्हणजे ह्याच व्यक्तीला बोलवायला पाहिजे असं आम्हाला वाटत होतं आणि आज सुदैवाने डॉक्टर सदानंद मोरे आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेले आहेत आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचे ते अध्यक्ष आहेत हे आपल्याला ठाऊकच आहे. मोरे सर नमस्कार आणि जय महाराष्ट्राच्या वतीनं मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद बोलवल्याबद्दल.
पहिला प्रश्न हाच आहे की अभिजात दर्जा मिळाला हे कळलं, आनंद झाला, परंतु नेमकं काय मिळालं यामुळे मराठी भाषेला?
मराठी भाषेला एक रेकग्निशन मिळालं, एक वेगळी ओळख मिळाली. म्हणजे दर्जा याचा अर्थ तोच होतो ना की ही भाषा या या प्रकारची आहे, तिला आपण अभिजात म्हणू शकतो. तर अभिजात साहित्य हा शब्द आपण ऐकलेला असतो, अभिजात भाषा हा तशाच प्रकारचा शब्द आहे. आणि या ज्या संकल्पना आहेत अभिजात असण्याच्या, म्हणजे क्लासिकल ज्याला म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, त्या युरोपातनं आपल्याकडे आल्या, त्यांचा विकास, या कल्पनाचा विकास तिकडे झालेला आहे.
हं.
तर पहिल्यांदा आपण अभिजात भाषा युरोपच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण बघूयात. त्यांच्या दृष्टिकोनातून ग्रीक आणि लॅटिन या दोन अभिजात भाषा, आणि त्याच्यानंतर बाराव्या तेराव्या शतकामध्ये या भाषांच्यापासून ज्या स्थानिक भाषा निर्माण झाल्या, म्हणजे इटालियन, जर्मन, इंग्रजी, फ्रेंच, पोर्तुगीज, ह्या सगळ्या ज्या भाषा आहेत या सगळ्या आधुनिक भाषा, म्हणजे त्यांच्याकडे अभिजात आणि आधुनिक अशा प्रकारचा.
बर.
अर्थात अभिजाततेची कल्पना आणखीन थोडी वेगळी आहे. म्हणजे आता अभिजात साहित्य असतं.
हं.
आता इंग्रजी भाषा उदाहरणार्थ जरी प्राचीन नसली लॅटिन किंवा ग्रीकसारखी, तरी त्या भाषेत म्हणून तिचं असं एक अभिजात साहित्य असू शकतं.
हं, हं.
पण तरी इंग्रजीला आपण अभिजात भाषा नाही म्हणणार, म्हणजे कारण त्यांच्या दृष्टिकोनातून अभिजात भाषा म्हणजे ग्रीक आणि लॅटिन.
अच्छा, लॅटिन.
तर भारताची गोष्ट वेगळी आहे.
भारताची गोष्ट वेगळी आहे ती या पद्धतीने की ह्या कल्पना आपण घेतल्या. जेव्हा अठराव्या एकोणीसाव्या शतकामध्ये इथे ब्रिटिशांचं राज्य आलं, मग त्यांच्या भाषेचा परिचय झाला आपला, त्यांच्या सगळ्या साहित्याचा परिचय झाला, म्हणजे इंग्रजीच्या माध्यमातून किंवा मार्फत इतरही युरोपियन भाषांचा आपला परिचय झाला, जर्मन भाषेचा उदाहरणार्थ. आणि तेही लोक इकडच्या भाषा म्हणजे मुख्यत्वे करून संस्कृत शिकायला लागले आणि संस्कृतमधलं ज्ञानभांडार त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या भाषांमध्ये खरं तर नेलं. तर तिथे आपल्याला अभिजात म्हणजे वगैरे वगैरे काय अशी चर्चा सुरू झाली आणि त्यांनीसुद्धा मान्य केले की इथली संस्कृत भाषा ही ग्रीक आणि लॅटिनसारखी अभिजात भाषा आहे.
अच्छा.
त्यामुळं ती कल्पना म्हणजे त्यावेळेला अभिजात भाषा अमुक तमुक आणि तिला असा दर्जा द्यायचा असं काही अशी प्रक्रिया नव्हती, म्हणजे काही ऑफिशियल किंवा प्रोसिजरल मॅटर ज्याला म्हणतो आपण तसं काही नव्हतं. परंतु साहित्य समीक्षकांनी, भाषा कोविदांनी हे मान्य केले की जसं जशी ग्रीक आहे, लॅटिन आहे, तशी संस्कृत आहे, तशी पर्शियनसुद्धा खरं तर संस्कृतच्या बरोबरची भाषा, तर या भाषा क्लासिकल भाषा.
बर.
आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचा अभ्यास वगैरे वगैरे केला आणि जगभर या पद्धतीनेच विचार चालतो. आता आपल्याकडे कसं झालं की आपल्याला सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं आणि आपण राष्ट्रभाषा कोणती वगैरे वगैरे अशा प्रकारचे वाद आपल्याकडं निर्माण झाले वगैरे, त्या तपशिलात मी जात नाही. परंतु भाषावार प्रांतरचना झाली हे सगळ्यांना माहिती आहे.
हो.
त्यानुसार मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांचा महाराष्ट्र देश निर्माण झाला, महाराष्ट्र प्रांत निर्माण झाला. आणि परत दक्षिण उत्तर, हिंदी, इंग्रजी या गोष्टी चालत होत्या. मातृभाषेचं महत्त्व किती आहे, शिक्षणाची भाषा कुठली असली पाहिजे, माध्यम, याही ही चर्चा म्हणजे भाषाविषयक चर्चा आपली सतत चालू असते नेहमी. झालं काय की साधारणपणे या शतकाच्या सुरुवातीला अशी एक कल्पना आली की आपण म्हणजे केंद्र सरकारने, जे युनेस्कोमध्ये सुद्धा भाषिक एक प्रकारचं वातावरण ज्याला म्हणतो आपण जागरूकता आहे, पण आत्ता इथं कसा विचार सुरू झाला की आपल्याला आपल्या ज्या भाषा आहेत त्यातल्या अशा प्रकारच्या अभिजात भाषा म्हणजे क्लासि क्लासिकल लँग्वेज म्हणता येतील अशा त्या कोणत्या कोणत्या आहेत, आणि मग त्यानुसार त्या त्या भाषांनी मागणी पण सुरू केली आपल्याला दर्जा पाहिजे. परंतु पहिला पहिल्यांदा जो दर्जा मिळाला तो तमिळ भाषेला मिळाला, मग संस्कृत भाषेला मिळाला.
अच्छा, संस्कृतला नंतर मिळालं.
हो हो. आणि अर्थात तमिळ भाषेचा इतिहास फार जुना वगैरे वगैरे आहे. आणि मग इतर भाषांचा <clears throat> विचार सुरू झाला, कन्नड भाषेला मिळाला. आणि इकडे महत्त्वाचा मुद्दा असा दिसतो आपल्याला, मागच्या काही वर्षांपूर्वी उडिया भाषेला मिळाला. आणि साहजिक मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातले लोकसुद्धा जागरूक झाले आणि त्यांनाही वाटायला लागलं आपली भाषा ही अभिजात आहे आणि तिला तसा दर्जा मिळाला पाहिजे, म्हणून त्यांनी ते प्रकरण सुरू केलं मागणी. आणि ती एक विशिष्ट पद्धतीने मागायची असते, कारण त्यासाठी भारत सरकारने काही एक प्रक्रिया सांगितली होती, या या पद्धतीने गेलं पाहिजे. तिथे एक तज्ज्ञ आहेत त्यांचे, केंद्र सरकारचे, त्यांच्या माध्यमातून ते ठरवतील मग तुमची भाषा आहे की नाही. निकष सरकारने निश्चित केले त्यासाठी. आणि मग आपल्या सरकारने एक कमिटी नेमली, समिती नेमली, त्या समितीने अहवाल सादर केला. तर ही साधारणपणे एकोणीसशे बारा दहावी दोन हजार बारा साली प्रक्रिया सुरू झाली आणि तेरा साली तो अहवाल आपल्याकडे सादर, खरं तर दहा सालीच सुरू झाली होती म्हणूयात आपण, तर तो अहवाल सादर झाला. आता तिथे काय होतं माहिती का, निकष कसे होतात की ही तुमची भाषा पुरेशी प्राचीन आहे काय, म्हणजे वय तिचं असणं विशिष्ट इतिहासात असणं, म्हणजे मुळात अभिजातचा अर्थ जन्माशी आहे.
अच्छा.
म्हणजे अभिजातचा अगदी साध्या भाषेत सांगायचं ना तुम्हाला तर कुलीन वगैरे असा शब्द तिथे वापरता येईल, पण म्हणजे तुमचं कुळ जुनं आहे, प्रसिद्ध आहे.
हां हां हां.
जसं पूर्वीच्या काळामध्ये आपण म्हणतो का नाही की रामाचं कुळ, इक्ष्वाकू कुळ, कुरुकुळ, तसं हे सुद्धा भाषेचं तुमचं एक काहीतरी कुळ आहे आणि ते कसं खानदान आहे, म्हणजे त्या अर्थाने.
इक्ष्वाकू, हा बरोबर.
म्हणजे मुळात ते खूप प्राचीन काळापासून चालत चाललं आहे आणि ती मान्यवर आहे. हा त्याचा साधा सरळ सामान्य लोकांना समजण्यासारखा आपण अर्थ घेऊ शकतो. तर तो एक निकष झाला. आणि केवळ एखादी भाषा जुनी आहे याच्यामुळं ती अशी ठरेल का अभिजात? तर नाही ठरणार. त्या भाषेमध्ये अभिजात दर्जाच्या साहित्यकृती असल्या पाहिजे.
बरं.
म्हणजे आणि त्याचा अर्थ परत काय होता, अगदी मी परत साध्या शब्दात सांगतो की ती कृती कुठल्याही काळामध्ये लोकांना भावली पाहिजे, चांगलीच राहिली पाहिजे. म्हणजे कुठल्याही निकषाला लावा ती ती चांगलीच आहे असं सगळ्या लोकांनी मान्य केलं पाहिजे. ती तो माणूस कुठल्याही भाषेचा असेना, त्या तुमच्या कृतीचा जर अनुवाद करून त्याच्यापुढे ठेवला तर त्याला ती आवडेलच. म्हणजे जसं शाकुंतल उदाहरणार्थ संस्कृत भाषेमधलं, तर ते असं म्हणतात की शाकुंतलाचं भाषांतर ज्या वेळेला जर्मन कवी गटे यांनी वाचलं तेव्हा ते नाचले ते घेऊन.
डोक्यावरती घेऊन नाचलं.
हो, तीच गोष्ट उपनिषदांची आहे. शोपेनहायर उदाहरणार्थ, तर हा फ्रेंच विचारवंत आहे, तर त्याला ते इतकं आवडलं सगळं. म्हणजे संस्कृतमधले अभिजात ग्रंथ होतेच, अभिजात काव्य आहेत आपली निश्चितपणे, नाटकं आहेत, तर ती भाषा अशा पद्धतीने अभिजात म्हणजे ती जुनी असली पाहिजे, तिला इतिहास असा असला असा असला पाहिजे आणि अर्थात तिच्यामध्ये अशा अभिजात दर्जाच्या कृती असल्या पाहिजेत.
रचना.
तर तशा प्रकारची मराठी भाषा आहे का? आता एक तर गोष्ट आपण नक्कीच म्हणतो की मराठी भाषेमध्ये अशा काही रचना आहेत की ज्यांना तुम्ही अभिजात म्हणू शकता. कुठल्याही निकषाला जर तुम्ही त्यांना उतरवण्याचा प्रयत्न केला, जगाच्या पाठीवरती नेऊन कुठल्याही भाषेत त्यांचा अनुवाद केला तर तो त्या लोकांना नक्कीच आवडणार. त्या भाषेत जे काही स्टँडर्ड्स असतील, मानकं असतील, त्यांनासुद्धा काही कृती आपल्या उतरणार. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की महानुभाव संप्रदायामध्ये लीळाचरित्र ग्रंथ आहे, नंतर इकडे वारकरी संप्रदायामधला ज्ञानेश्वरी हा आद्यग्रंथ आहे, तुकाराम महाराजांचा गाथा आहे. तर हे असे ग्रंथ आहेत की ते जागतिक दर्जाचे आहेत. आपण त्याच्याबद्दल बोलूच नंतर, पण साहित्यकृती आहेत.
होय.
त्यामुळं मराठी भाषेत अभिजात कृती आहेत की नाही याचा प्रश्न विचारला तर याचं उत्तर तुम्हाला निसंशयपणे होच द्यावं लागेल. पण भाषा ॲज सच म्हणजे भाषा ही अभिजात आहे का, मग त्यासाठी तो इतिहासाचा विचार करावा लागतो. आणि मग आपल्याला असं म्हणता येते की आपण आज ज्या भाषेला मराठी भाषा म्हणतो, म्हणजे निदान ज्ञानेश्वरांच्या चक्रधरांच्या काळापासून, ती भाषा ही तिच्या पूर्वीच्या एका जुन्या मान्यवर अशा भाषेचं त्या काळातलं काय म्हणत त्याला रूपांतर आहे. रूपांतर म्हणण्यापेक्षा वेगळ्या नावाने ती पुढे आली. म्हणजे तुम्हाला मी उदाहरण देईन. उदाहरण कसं म्हणजे स्थित्यंतर म्हणा रूपांतर म्हणा, पण भाषा ती तीच आहे. म्हणजे कसं की आता ब्रह्मपुत्रा नावाची नदी आहे, असं म्हणतात की ती ज्या प्रदेशात उगम पावते तो प्रदेश कदाचित चीनच्या ताब्यात असेल, तर तिचं नाव वेगळं आहे तिचं.
हो. हो.
मग ती भारतात आल्यानंतर भारतामध्ये तिला ब्रह्मपुत्र म्हणून ओळखलं जातं, पण प्रवाह तोच आहे ना, जरी नाव बदललं.
हो ना.
तसंच मराठी भाषेचं आहे. मराठी भाषेचं पूर्वीचं नाव हे महाराष्ट्री प्राकृत.
महाराष्ट्रीय प्राकृत.
हां, म्हणजे अनेक प्राकृत भाषा आहेत, त्या प्राकृत भाषांमध्ये जिचं नाव महाराष्ट्रीय आहे ती महाराष्ट्री भाषा हे मराठी भाषेचं पूर्वरूप आहे. आणि पुढे इतिहास काळामध्ये तिचं अवस्थांतर झालं आणि तिला मग मराठी म्हणायला लागले.
बरं.
हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ती प्राचीन भाषा आहे.
पण मग आता भाषा ही एवढी जुनी आहे म्हणजे महाराष्ट्र हे नाव सुद्धा तितकंच जुनं आहे.
महाराष्ट्र तितकंच जुनं आहे ना.
अच्छा.
महाराष्ट्रातले लोक जी भाषा बोलतात ती महाराष्ट्री भाषा, आणि ती केव्हाची आहे तर ती इसवी सनापूर्व पूर्वीच्या काळातली किमान काही शतकांची, म्हणजे चार पाचशे शतकं तरी कमीत कमी आपल्याला सांगता येतील.
बरं. बरं.
म्हणजे त्या बाबतीत विद्वानांचे मतभेद आहेत, चर्चा वगैरे होत असते. पण काही लोकांनी तिच्याबद्दलचा जो जी मांडणी केलेली आहे, संशोधन केलेलं आहे, त्यामधली दोन नावं फार महत्त्वाची आहेत. पहिलं नाव म्हणजे राजाराम शास्त्री भागवत आणि दुसरं नाव म्हणजे श्रीधर व्यंकटेश केतकर. आपण त्यांना ज्ञानकोशकार म्हणून ओळखतो.
ज्ञानकोशकर.
तर त्यांनी या प्राकृत भाषेचं महत्त्व ओळखलं आणि प्राकृत भाषा ही किती महत्त्वाची आहे, संस्कृतशी बरोबरी करणारी आहे, किंबहुना काही बाबतीत संस्कृतपेक्षा वरचढ आहे, असं ह्या दोन विद्वानांनी सांगितलं.
बरं.
आणि त्याच भाषेचं पुढचं रूप म्हणजे मराठी भाषा आहे. मध्ये एक अपभ्रंश असा एक टप्पा गेला असं लोक म्हणतात, म्हणजे तो परत भाषाशास्त्रज्ञांचा मुद्दा आहे, त्याची चर्चा करायचं काही कारण नाही. पण आज आपण ज्या भाषेला मराठी म्हणतो ती भाषा ही नव्याने जन्माला आलेली भाषा असं नाही म्हणायचं आपल्याला, तर ती जशी संस्कृत, जशी तमिळ, तशीच म महाराष्ट्री प्राकृत होती. आणि त्या महाराष्ट्री प्राकृतचं हे आजचं रूप, आणि आजचं म्हणजे किमान हजार वर्षांपूर्वीपासूनचं, ज्ञानेश्वरांच्या चक्रधरांच्या अगोदरच्या काळापासूनचं, त्यातल्या पहिल्या साहित्यकृती दिसतात त्या आपल्याला चक्रधरांचं चरित्र म्हणजे
पण याचा उल्लेखनीय साहित्यकृती कोणत्या म्हणता येते? आता जसं तुम्ही म्हणालात की लीळा चरित्र एक आहे किंवा ज्ञानेश्वरी एक आपण आहे म्हणतो, पण त्याच्याही अगोदरचा काही मागमूस आपल्याला लागतो का?
हो निश्चितपणे नाही, पण त्या ज्या कृती आहेत ना अगोदरच्या त्या त्या आपण प्राकृतमधल्या असं म्हणतो, महाराष्ट्री प्राकृतमधल्या इन पर्टिक्युलर.
अच्छा,
आणि मग महाराष्ट्री प्राकृतमधल्या कृती कोणत्या, तर आधी तुम्हाला महाराष्ट्री प्राकृतचं महत्त्व सांगतो, मग त्या आपण रचनांच्याकडे वळूयात. महत्त्व असं आहे की हे पहिल्यांदा राजाराम शास्त्री भागवतांनी ठसठशीतपणे मांडलं आणि त्यांनी कशाच्या आधारावरती, कोणाच्या आधारावरती मांडलं, पुढे तोच मुद्दा केतकरांनी पुढे नेला की कात्यायन वररुची हा एक फार मोठा, ज्याला आपण वैयाकरण म्हणतो, ग्रॅमेरियन, व्याकरणतज्ञ होऊन गेला. आणि त्यांनी संस्कृत भाषेमध्ये व्याकरण म्हणजे पाणिनीच्यावरती लिहिलं उदाहरणार्थ, आणि प्राकृत भाषांच्यावरती त्यांनी त्याचं व्याकरण सिद्ध केलं प्राकृत भाषांचं.
बरं.
फक्त एकट्या महाराष्ट्रीचं नाही, महाराष्ट्रीखेरीज अनेक ज्या प्राकृत भाषा होत्या, म्हणजे नाव सांगायचे म्हटलं तर शौरसेनी, मागधी, पैशाची अशा त्या भाषा, तर ह्या सगळ्या प्राकृत भाषांचं प्राकृत प्रकाश हे त्याच्या ग्रंथाचं नाव. त्या प्राकृत प्रकाशमध्ये त्यांनी काय भूमिका घेतली, मी थोडं उलट्या बाजूने मांडतो. त्याला काय करायचं होतं, त्याला शौरसेनीचं व्याकरण सांगायचं होतं, त्याला म मागधीचं सांगायचं होतं, त्याला पैशाची भाषेचं व्याकरण सांगायचं होतं. आता व्याकरण सांगणं म्हणजे काय की त्या भाषेची विभक्ती, प्रत्यय, क्रियापदांची मूळ रूपं इत्यादी इत्यादी सांगणं, नियम सांगणं थोडक्यात, बरोबर आहे.
नियम.
तर ते नियम त्यांनी सांगताना काय केलं माहिती का, की उदाहरणार्थ शौरसेनी भाषा आहे, त्या शौरसेनीचे नियम सांगितले, सगळेच्या सगळे नियम नाही सांगितले, काही सांगितले.
हं.
नंतर तसंच मागधीचे सांगितले, त्याचप्रमाणे मग पैशाचे सांगितले. आणि पुढे ते नियम सांगून झाल्यावरती तो काय म्हणायचं माहिती का, की जे सांगितले नाहीत म्हणजे उरलेले आहेत ते महाराष्ट्रीप्रमाणेच आहेत.
<laughs> अच्छा, म्हणजे त्याच्या अगोदर महाराष्ट्रीसाठी नियम तयार होते.
म्हणजे महाराष्ट्री भाषा ही या चारी पाची भाषांच्या अगोदर होती आणि ती या भाषांचं जन्मस्थान आहे.
बरं बरं.
म्हणून शेषम महाराष्ट्रीवत हे त्याचं सूत्रच आहे की इतर सगळ्यांच इतर गोष्टी ज्या आहेत या भाषेच्या त्या महाराष्ट्री भाषेप्रमाणे.
हं.
म्हणजे इतकं महत्त्व, इतका दबदबा या महाराष्ट्री नावाच्या भाषेला होता, महाराष्ट्री प्राकृत. तर या ज्या सगळ्या प्राकृत भाषा त्यातली ही महाराष्ट्री मुख्य, त्याच्यामुळे या प्राकृतांमधली प्रकृष्ट भाषा म्हणून प्राकृत महाराष्ट्री त्याला तिला असं नाव पडलं, म्हणून वररुचीने तिची एवढी स्तुती केली.
हं.
आणि आता हा झाला मुद्दा फक्त त्याच भाषेच्या संदर्भात, पण आपण तिचा विचार करताना संस्कृतच्या संदर्भात करायला पाहिजे ना, कारण तिच्याबरोबरची भाषा कोणती. म्हणजे अगदी साध्या पद्धतीने सांगायचं झालं ना तर प्राकृत म्हणजे नॅचरल असं आपण म्हणतो निश्चितपणे, प्रकृती हां हां.
हं. प्रकृतीने निर्माण झालेलं.
आणि संस्कृत म्हणजे त्याच्यावरती संस्कार करून, म्हणजे असं म्हणता येईल की सं प्राकृत भाषा अगोदर होती आणि तिच्यावरती काही संस्कार करून तिला एका नियमाच्या चौकटीमध्ये बसवून संस्कृत भाषा निर्माण झाली.
संस्कार
म्हणजे एक प्रकारे ती काही प्रमाणात कृत्रिम आहे
प्रमाणबद्धता आणली त्याच्यात
असं म म्हणतील मंडळी ती. पण बेसिक त्याचा अर्थ काय होईल, आपण सलग शब्दार्थाच्या अंगाने गेलं तर की अगोदर प्राकृत आहे मग संस्कृत अशा पद्धतीने.
संस्कृत.
पण तो मुद्दा आपण बाजूला ठेवू. आत्ता आपला मुद्दा काय आहे की संस्कृत आणि प्राकृत यांचा संबंध काय, समजा असा नसेल, जन्यजनक नसेल, तर प्राकृतचं महत्त्व असं आहे. सगळ्यात दोन गोष्टी तुम्हाला मी सांगतो आणि ज्या केतकरांनी सांगितल्या, ज्या राजाराम शास्त्री भागवतांनी सांगितल्या, त्या महत्त्वाच्या अशा आहेत भाषा गोष्टी की नाटक नावाचा प्रकार आहे. त्या नाटकामध्ये, संस्कृत नाटकामध्ये प्राकृत भाषा, विशेषतः म महाराष्ट्री भाषा असते.
बरं.
म्हणजे तिच्यामध्ये प्राकृत भाषेचा वापर नाही असं संस्कृत नाटक सापडणं अवघड आहे.
बरं.
काही पात्र, महत्त्वाची पात्र महाराष्ट्री प्राकृतमधनं बोलतात आणि ती सगळ्यांनी मान्य केलेली आहे की ही एक श्रेष्ठ भाषा आहे. हा झाला महत्त्वाचा मुद्दा. तर केतकर प्रश्न काय विचारतात की जर तुम्हाला संस्कृत भाषा भाषेमधलं नाटक प्राकृतशिवाय सापडत नाही, पण निखळ प्राकृतमध्ये नाटकं असतात, म्हणजे होती नक्कीच. याचा अर्थ काय होतो की प्राकृत नाटकं अगोदरची आहेत, संस्कृत नाटकं नंतरची आहेत. आत्ता किती उपलब्ध आहेत हा मुद्दा वेगळा. त्यांचा मुद्दा असा एक सैद्धांतिक पातळीवरचा आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा केतकरांनी मांडला. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा तोही त्यांनी अशा प्रकारे मांडला की तो फार महत्त्वाचा वाटतो मला. तो मुद्दा असा आहे की संस्कृत साहित्यशास्त्र आपण ज्याला म्हणतो की साहित्य शब्दचा अर्थ व्यापक आहे, म्हणजे नाट नाटकसुद्धा साहित्यामध्ये येतं, लक्षात घ्या, काव्य येतं वगैरे वगैरे. मग आपण त्याला कधी काव्यशास्त्र म्हणू, कधी साहित्यशास्त्र म्हणू. भरत मुनींपासून आपण जाणतो नाट्यशास्त्र वगैरे वगैरे. तसंच ध्वन्यालोक आहे, तो काव्यशास्त्राच्या संदर्भातला जास्त करून आहे, काव्याच्या संदर्भातला. तर आपण त्याच्याकडे वळू. काय सांगतात ते काव्याच्या संदर्भामध्ये की काव्य नावाची जी गोष्ट आहे ना, म्हणजे कुठल्या प्रकारच्या रचनेला, काव्य हे शेवटी भाषेमध्ये असतं, भाषिक रचना असते, कुठल्या प्रकारच्या रचनेला काव्य म्हणायचं.
बरं.
आता आपण रोज बोलत असतो व्यवहारात, तुम्ही माझी मुलाखत घेताय, मी काहीतरी बोलतोय, तुम्ही काहीतरी बोलताय, याला कोणी काव्य नाही म्हणणार, याला कोणी साहित्यही नाही म्हणणार. तर भाषे भाषेमधल्या अनेक व्यवहारांपैकी साहित्य नावाचा व्यवहार कुठल्या प्रकाराला म्हणायचा, त्याचे काही निकष. हा पहिला मुद्दा झाला. मग त्याच्यातनं गद्य असतं काही आणि काव्य असतं. तर काव्य कशाला म्हणायचं? आता एक तर मुद्दा सरळ आला की भाषेतल्या शब्दांना आणि अर्थात शब्दसमूहाला व्याक काहीतरी अर्थ असतो.
हो.
आता भाषेच्या बाबतीत, काव्याच्या बाबतीत आपण असं म्हणतो आपण की जेव्हा त्या भाषा प्रयोगामध्ये एक सौंदर्य असतं,
हं.
तेव्हा त्याला आपण काव्य म्हणतो.
आणि लय सुद्धा असते मला वाटतं, नाही?
तो त्याचा एक भाग झाला.
अच्छा.
सौंदर्य कशा कशामुळे प्राप्त होतं? अलंकारामुळे प्राप्त होतं, तुम्ही म्हणता लय त्याच्यामुळे प्राप्त होतं, असे अशा गोष्टी आहेत.
यमक वगैरे.
पण मुख्य त्याच्यातला मुद्दा असा आहे की ही जी आपली हा जो आपला भाषाप्रयोग असतो तो गद्यपण असतो, त्याच्याकडनं आपण सौंदर्याची अपेक्षा करत नाही, पण मग त्यालाही अर्थ असतो आणि काव्यातल्या शब्दांनाही म्हणजे काव्यालाही अर्थ असतो. मग तो अर्थ आणि हा अर्थ यांच्यामध्ये काय मग फरक काय?
फरक काय?
तर तिथे आनंदवर्धनांनी सांगितलं की काव्यामधला जो अर्थ आहे ना तो ध्वन्यर्थ असतो.
बरं.
शब्दशः अर्थ एक असतो निश्चितपणे, अभिधा. नंतर एक लाक्षणिक अर्थ असतो, त्याचाही काव्यामध्ये उपयोग होतो, म्हणजे सांकेतिक ज्याला आपण अर्थ म्हणतो तो. पण तिथेही सौंदर्य नाही आहेत, कारण तिथे मूळचा अर्थ मागे पडतो वगैरे वगैरे वगैरे. आता प्रश्न असा येतो की तिसरा जो प्रकार आहे अर्थ अर्थ निर्माण होण्याचा किंवा अर्थाचा, त्याला ध्वन्यर्थ म्हणतो आपण, ध्वनी म्हणतो. तर काव्यामध्ये ध्वनी असतो. ध्वनी हा काव्याचा आत्माच आहे. म्हणजे समजा शरीर म्हटलं आपण तर शरीराला आपण सजवतो, मगाशी आपण जे म्हटलं का नाही यमक वगैरे, तर ते असे अलंकार आहेत. म्हणजे समजा शब्द हे शरीर आहे, त्याच्यावरती अलंकार आहेत, म्हणजे हे आता तुम्ही आत्ता जे सांगितले ते. तर काहींना असं वाटतं की अलंकारामुळं काव्य निर्मिती होते, पण तो बाह्य शृंगार झाला. मुख्यत्वे सौंदर्य आहे ते असं आंतरिक आहे, ते ध्वनीच्यामुळे, तर त्याला ध्वन्यर्थ म्हणतात.
मग ते ध्वनीच्या सहाय्याने. हो हो हो.
तर हे कोणी सांगितलं? हे सांगितलं आनंदवर्धनांनी, आणि त्याचा विस्तार भाष्यामध्ये केला अभिनवगुप्तांनी. आता इथे नेमका मुद्दा निर्माण होतो, जेव्हा ध्वन्यर्थाचं उदाहरण त्यांना द्यायचं असतं या संस्कृतमधल्या साहित्यशास्त्र्यांना, तेव्हा त्यांना उदाहरण हमखास आठवतं ते महाराष्ट्री प्राकृतमधल्या कवितेचं.
प्राकृत. बर बर बर.
म्हणजे हाल सातवाहन नावाचा राजा होता सातवाहन कुळामधला, आणि तो स्वतः कवी होता. तर त्याने काय केलं, त्यानं आपल्या राज्यामधल्या कवींच्या कवितांचा संग्रह केला. एकेका कवितेला गाथा म्हणायचे, तर अशा सातशे गाथा, त्याला गाथा सप्तशती म्हणतात. तर ते महाराष्ट्री प्राकृतमधल्या कविता आहेत. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की स्वतः हालाच्या कविता त्याच्यामध्ये आहेतच, त्याच्यामध्ये काही कवयित्री आहेत आणि ते नावं आहे प्रत्येक, म्हणजे ते पहिलं संपादन म्हणूयात आपण खरं तर कवितेचं नाव आहेत, हे कोणाची कविता आहेत वगैरे वगैरे वगैरे.
हां. बर.
तर तो फार महत्त्वाचा मुद्दा आहे गाथा सप्तशती. तर त्या सगळ्या ज्या कविता आहेत ना त्याच्यामध्ये ध्वन्यर्थ आहे. तर तो, आणि लक्षात घ्या, सातशे कविता निवडताना त्यांनी अनेक कविता एकत्र केल्या होत्या, त्यातली ही निवड आहे.
म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की या दुसऱ्या तिसऱ्या शतकात महाराष्ट्राच्या किती कवी असतील किंवा त्याच्यामध्ये काही कवी अगोदरचे की जे तेव्हा नसतील हयात. तर असा एक उत्तम तो संग्रह केला की जो संपूर्ण भारताने मान्य केला. आणि संस्कृत मंडळी काय करतात, साहित्यशास्त्राचं निर्माण करताना साहित्यशास्त्र निर्माण करताना त्या कविता घेतात उदाहरण म्हणून की बघा इथे ध्वन्यर्थ आहे.
अच्छा.
तर केतकरांचं विधान असं आहे की संस्कृत साहित्यशास्त्र शक्य झालं ते महाराष्ट्री प्राकृतमधल्या काव्यामुळं. म्हणजे प्रश्न हा नाहीच आहे की संस्कृत इतकं इतकी श्रेष्ठ आहे की नाही, संस्कृतपेक्षा आहे की नाही हाच मुद्दा येतो विचारायचा झालं तर.
प्राकृत आणखीन मागे जात.
हां, प्राकृत. तर ती प्राकृत भाषा महाराष्ट्र प्राकृत जिला म्हटलं गेलं, तिचा पुढे टप टप्प्याटप्प्याने जो काही विकास वगैरे मागे पुढे होत गेलं, तर तिचा बाराव्या तेराव्या शतकामधलं जे रूपांतर आहे त्याचं नाव मराठी.
बरं बरं बरं.
म्हणून मराठी भाषा ही प्राकृत भाषाच आहे. तिचा आमचा इतिहास हा दोन अडीच हजार वर्षांपूर्वीपासूनचा आहे.
नदीसारखी वाहत पुढे आलेली.
हां, आणि म्हणून जेव्हा आपण आपल्या समितीने सांगितलं की आमची भाषा अभिजात आहे, तर आहे का तिथं तितकं वय? आता ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी किंवा लीळाचरित्र हे बाराव्या तेराव्या शतकामधले ग्रंथ आहेत, त्या हजार वर्षाच्या मागे जाऊ शकत नाहीत.
सातशे सातशे वर्ष मागे.
पण आम्ही हजार वर्षाच्या मागचा क्लेम का करतो? कारण आम्हीच प्राकृत आहोत, म्हणजे ती भाषा आमचीच आहे, तीच आहे ही. आणि त्यातला आणखीन एक आपल्याला मुद्दा सांगायचा आहे की सरकारने काय केलं चांगलं यावेळेला, की जर आता मराठी जर प्राकृतच्या आधारे तुम्ही म्हणताय अभिजात भाषा आहे कारण ती प्राकृतचं रूपांतर आहे, तर प्राकृत नाही का अभिजात, तर प्राकृतलाही दर्जा दिला.
ती पण झाली. अच्छा.
ही फार अभिनंदनीय गोष्ट आहे. आता पुढचा मुद्दा जो आहे, कदाचित तो तुमच्या प्रश्नात आला नसता म्हणून मी मुद्दा मांडतो, तो फार इंटरेस्टिंग मुद्दा आहे.
हा, सांगा ना.
तो मुद्दा असा आहे की ज्या वेळेला ही प्रक्रिया सुरू होत होती तेव्हा मला कल्पना होती की मंडळींनी आपल्या समितीने हाच मुद्दा मांडलेला आहे की प्राकृत भाषेचंच हे अवस्थांतर आहे. त्याच काळात मी सुद्धा एक गर्जा महाराष्ट्र म्हणून माझी लेखमाला सुरू होती साप्ताहिक सकाळमधनं, त्यातनं मी हेच मुद्दे मांडत होतो. पुढे त्याचं पुस्तक झालं. तर आपण ज्या भाषेच्या आधारे सांगतो की आमची भाषा अभिजात आहे, ते आमचं मूळ रूप आहे आणि आम्ही त्या मूळ रूपापासून असं डिव्हिएट झालेलो नाही आहेत, लांब गेलेलो नाही आहेत, सातत्य आहे, सातत्य असलं पाहिजे. असं जर असेल तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये प्राकृत भाषेचं अध्ययन, अध्यापन, संशोधन पुरेसं होत नाही. अगदी जो तज्ज्ञ वर्ग आहे तो करतो विद्यापीठामधला वगैरे, ते सुद्धा सगळ्या विद्यापीठात नाही किंवा काही संस्थांमधला, म्हणजे जसं भांडारकर. म्हणून मला असं वाटलं की त्याचा परिचय म्हणजे प्राकृत भाषेचा महाराष्ट्राचा परिचय विद्यार्थ्यांना शालेय याच्यात झाला पाहिजे. मग आम्ही त्या पद्धतीने पाठ्यपुस्तक अभ्यासक्रम तयार केला महाराष्ट्रीय प्राकृतचा, पाठ्यपुस्तकं तयार केली आणि आज अकरावी बारावीला जर कोणाला घ्यायचा असेल विषय तर तो घेता येतो.
हो, अच्छा अच्छा अच्छा.
मी पुढे जाऊन काय म्हणेल, आत्ता मराठीचं काम झालेलं आहे आणि प्राकृतचं झालेलं आहे, तर प्राकृतचा खरा क्लेमंट कोण?
भारतामध्ये, ही महाराष्ट्रीय प्राकृत आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र तिचा हे आहे, वारसदार आहे. तर ज्या ज्याचा दावा आहे म्हणजे ज्याचा हक्क आहे महाराष्ट्रीय प्राकृतवरती, कारण ज्याची भाषा ही महाराष्ट्रीय प्राकृतचं आजचं रूपांतर आहे खऱ्या अर्थाने, तो महाराष्ट्र देश आहे.
हं.
म्हणून महाराष्ट्रीय प्राकृतचं सुद्धा काम आपण केलं पाहिजे. जसं ही आता आपण काय करणार आहोत, समिती नेमणार आहोत उदाहरणार्थ, की ती समिती पुढचा विकास कसा करायचा अभिजात भाषा भाषे भाषा मराठी म्हणून, मराठीचा अभिजात म्हणून कुठनं कसे फंड्स वगैरे मिळतील, तर तसंच आपण महाराष्ट्रीय प्राकृतच्या बाबतीतसुद्धा करायला पाहिजे.
हं.
आपण एक समिती नेमली पाहिजे, पाठपुरावा समिती, आणि म्हटलं पाहिजे की हे आम्ही करणार आहोत, आमच्याकडे त्याचे त्याचे सोर्सेस आहेत, साधनं आहेत. म्हणजे कशी हे तुम्हाला सांगतो मी थोडक्यात. मधल्या काळात काय झालं की हाल सातवाहन म्हणजे नंतरच्या काळामध्ये सातवाहनचे राजवट संपल्यानंतर वाकाटक आले, मग काय राष्ट्रकूट, चालुक्य हे राज्यांतर होत राहिली. तर महाराष्ट्रीय प्राकृत थोडी मागे पडली आणि संस्कृत थोडी पुढे आली. अशा काळात महाराष्ट्रीय प्राकृत जपण्याचं काम जैन धर्माने केलं.
मग त्यांचे धार्मिक ग्रंथ आहेत ते सगळे या भाषेत,
हो, पण नुसते धार्मिक नाही, लौकिकसुद्धा आहेत.
लौकिक सुद्धा.
प्रवास वर्णन असतील उदाहरणार्थ. तर उदाहरणार्थ भा भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये फिरोदियांच्या अनुदानातनं प्राकृत कोशाचं काम चालू आहे गेले कित्येक वर्ष.
अच्छा,
आणखीनही काही संस्था आहेत. तर माझं म्हणणं असं माहिती का, भांडारकर इन्स्टिट्यूट किंवा अन्य काही संस्था आणि विद्यापीठ यांच्या माध्यमातून महाराष्ट्रीय प्राकृतचा सुद्धा अभिजात भाषा म्हणून पुढे कसं नेता येईल तिला, हे पाहिलं पाहिजे.
छान. मंडळी, आपल्याला आज मोरे सरांनी खूप छान माहिती दिलेली आहे. वेळात वेळ काढून ते आज इथे आले त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानणारच आहोत. आणि त्यांचे काही मुद्दे ते अगदी विशेषत्वाने लक्षात ठेवण्यासारखे आहेत की जर आपल्याला आपली भाषा वाढवायची असेल, जोपासायची असेल, लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर आपल्याला आपलं कर्तृत्व वाढवावं लागेल. आज आपण इथे आलात आणि छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल जय महाराष्ट्राच्या वतीनं मी आपले आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.